शिरोळमध्ये कैलासवासी कणंगलेकर स्मृती चषक जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेला चांगला प्रतिसाद. राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा आयोजनासाठी सहकार्य गणपतराव पाटील. कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर यांनी सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांना प्रोत्साहन दिलं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित मॅरेथॉन स्पर्धेतून नवे खेळाडू घडवले जात आहेत. हे काम अभिमानास्पद आहे. कोल्हापूर जिल्ह्याने क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीची परंपरा सुरू ठेवली असून आगामी काळात राज्यस्तरीय क्रॉस कंट्री ॲथलेटिक्स स्पर्धा आयोजित करून खेळ आणि खेळाडूंना चालना देण्यासाठी पुढाकार घ्यावा. या स्पर्धेसाठी दत्त उद्योग समूहातर्फे सर्वतोपरी सहकार्य करू असं आश्वासन श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी केलं.
येथील कनवाड मार्गावरील मिठारगी येथे कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन कोल्हापूर व कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ दत्तनगर व शिरोळ तालुका ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी किरण रावसाहेब पाटील कणंगलेकर यांच्या स्मरणार्थ कोल्हापूर जिल्हा क्रॉस कंट्री निवड चाचणी स्पर्धा झाल्या. दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी ते बोलत होते. असोसिएशनचे अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे 400 स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेतून कोल्हापूर जिल्ह्याचा संघ निवडला जाणार असून येत्या जानेवारीमध्ये अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचा संघ रवाना होणार आहे, असं असोसिएशनचे सूर्यवंशी यांनी सांगितलं. स्वागत स्पर्धा संयोजक प्राध्यापक सचिन पाटील कणंगलेकर यांनी केलं. प्राध्यापक नवनाथ पुजारी यांनी आभार मानले. या कार्यक्रमास शिवछत्रपती पुरस्कार विजेते RV Shendge, Kolhapur जिल्हा ॲथलेटिक्सचे सचिव योगेश पाटील, शेखर पाटील, दरगू गावडे, आप्पासाहेब गावडे, गोरखनाथ माने, रुपेश मोरे, प्रणव पाटील, वैभव माने, वरद पाटील, विवांश पाटील, ईश्वरी पाटील, अश्विनी मांगुरे पाटील, संदीप शहारे, ऋतुराज जाधव यांच्यासह खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक व प्रेक्षक उपस्थित होते. दरम्यान जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा झाल्या. यामध्ये मुलामुली विभागातील 16, 18, 20 आणि खुल्या गटात झालेल्या स्पर्धेतील विजेत्यांना कोल्हापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कैलासवासी किरण पाटील कणंगलेकर स्मृती चषक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.